निलेश आहे, निलेश.
माहितीवाला सगळं या ना वहिनी.
मुलगी देशील काय मला विचार. मग तो बायकोला विचारील.
आणि पोरगा झाला तर
मग पुढचं बरोबर दे.
सकाळचे सात वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहे लग्नासाठी. नवरदेव रेडी आहे आणि आता आपण चाललो आहे राजापूरला गोवळगावी. रेडी ना? रेडी. चल.
या ना.
निलेश आहे, निलेश.
माहितीवाला सगळं या ना वहिनी.
हे पाय तिकडे ना.
कोण?
आई.
चला.
काय इकडे नारळ बिरळ काढून टाकायला पाहिजे होता.
हो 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 हो. चला, नवरदेव निघाला. एक मिनिट हा. मोरू सिद्धू, चला गाडी आले, आता निघूया आपण. दोन गाड्यांच्या मध्ये राहू दे तिला. लागला ना? चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला आता राजापूरला गोळगावी जायचं आहे लग्नासाठी आणि आपला प्रवास सुरू झालाय. गाडी निघालेली आहे. राजापूरला निघालो होतो लग्नासाठी आणि मग जाता जाता सगळ्यांसाठी नाश्त्यासाठी जरा मध्ये थांबलो आहे देवरूखला, हॉटेल जय हनुमान. हे बघा, जरा आता मिसळ नाश्ता वगैरे करू आणि मग इथून पुढे आपण निघू. हे बघा इथे सगळे बसलेत.
ती म्हातारी एकटी जाते गावाला.
भारी मिसळ आहे. या सकाळचा नाश्ता करायला, मिसळ खायला. चला नाश्ता करून झाला आहे आणि आता आपण परत राजापूरच्या दिशेने आता आपण निघालो आहे. हॉटेल जय हनुमान या ठिकाणी आपण नाश्ता केला आहे आणि इथून आता चला बसा, चल बाळा चल. चला मंडळी, फायनली राजापूरला गोवळगावमध्ये आलो आहे आणि इथे आल्याच्या नंतर वराड्यांसाठी आम्हाला इथे या रामेश्वर मंदिरामध्ये उतरण्यासाठी इथे आमची सोय केली आहे. नवरदेव आणि आलेले सगळे वराडी मंडळी या रामेश्वर मंदिरामध्ये आम्ही थांबणार आहे आणि नंतर मग आम्ही तिथून चालत घरपर्यंत जाणार आहोत. तर आता इथे आलो आहे आणि आत्ता वाजलेत बरोबर, आत्ता टाईम झाला आहे बरोबर अकरा वाजलेत. अजून दीड तास आहे आणि दीड तासामध्ये मग सगळी लग्नाची तयारी सुरू होईल. तर आता इथे आपण उतरलो आहे. हे आतल्या बाजूला आहे. या रामेश्वर मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तिथे थोडा वेळ आपण थांबू आणि नंतर मग लग्नघरामध्ये आपण जाऊ. चला तर आता मंदिराकडे जाऊ. चला मंदिराकडे चला. तिन्ही गाड्या आपल्या आल्यात आणि एक एस टी आहे, ती एस टी आता इथून येईल. रस्ते लहान असल्यामुळे एकच गाडी पास होते. मगाशी समोरासमोर जेव्हा दोन एस टी आल्या तेव्हा थोडं गाडी पुढे मागे करावी लागली. चला
इथं बसायला
हा तिकडनं पुढून घे जा. मोर्या ब्लॉगिंग करतोय. उलटा कर, उलटा, असं उलटा शूट घे. इकडे इकडे आमच्याकडे फिरवा आता. आता आमच्या, अरे असा
कशा?
असं असंच दाखवा आता सगळ्यांना. इथे आतमध्ये. हर हर महादेव.
ओम नमः शिवाय. आज छान देवाचं दर्शन पण झालंय भोलेबाबांचं. हर हर महादेव. प्राचीन मंदिर आहे. ओम नमः शिवाय. या या या. चला मंडळी, लग्नाचा मुहूर्त आलेला आहे आणि नवरदेव आता लग्न मंडपाकडे येतोय. हा काका आला बघ, काका आला बघ. चला ये ये ये. प्रचंड गरम आहे.
ये गौरी,
त्या बाजूला जा.
तो काय फोटो फोटो घ्या, फोटो घ्या. लग्न सोहळा पार पडला आहे आणि आता जेवणाची पंगत लागलेली आहे. कोकणामध्ये अशा पद्धतीने जेवणाच्या पंक्ती लागतात आणि या जेवणाच्या पंक्तीमध्ये जेवणाची एक वेगळी मजा असते.
चला मंडळी, लग्न वगैरे झालं आहे, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे. आणि हे बघा लग्नासाठी सगळ्या बहिणी वगैरे आल्या होत्या. ही ओणीतून आली होती, ही गणपतीपुळ्यातून आली होती, ही वैभववाडीतून आली होती आणि आता सगळ्या निघाल्या आहेत.
आता चालले सगळे. मी वैभववाडी. इथून इथून सर्व.
आणि त्यांची आता रिक्षा आले, तर त्यांना आता रिक्षात सोडूयात आणि आपण पण थोड्या वेळानंतर आता निघणार आहोत. त्यांना आता पटकन आपण बाय करू आणि आपल्याला पण फटाफट आता वरात न्यायचे आहे डिंगणीला, कारण संध्याकाळी सातच्या आधी आपल्याला घरी पोचायचं आहे नवरा आणि नवरीला घेऊन.
मोरया. बाय bye bye bye.
चला बाय. चल ये उद्या ये, उद्या पूजेला येणार आहेत. आणि नानू आणि त्याचे पप्पा दोघे बाईकवरून चाललेत. चला सांभाळून जा. चला चला बाय नानू बाय. चल चल सांभाळून बाय.
इकडे इकडे बघा.
झूम होत नाही ना? चला मंडळी, लग्नाची वरात निघालेली आहे. नवरा नवरी इथून आता निघाले. फायनली संध्याकाळी साडेसातला आम्ही राजापूरवरून डिंगणीला आमच्या घरी नवरा आणि नवरी यांना घेऊन इथे आलो आहे. बराच लांबचा प्रवास होता, खूप कंटाळासुद्धा आला आणि काळोखसुद्धा झाला आहे. तर आता हे बघा इथे वरात आलेली आहे. आता थोडा वेळ इथे वरात नाचवली जाईल आणि नंतर मग आपल्या घरी गृहप्रवेश होईल. काळोख आहे त्याच्यामुळे काय दिसणार नाही.
सासू आहेत प्रेमळ, सासरे आहेत हौशी. अजयरावांचं नाव घेते काजरेकरांच्या घरात पहिल्याच दिवशी.
हिंदवी स्वराज्य स्थापन केले श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वप्नाली, आपण संसाराची सुरुवात करूया सर्वांच्या आशीर्वादाने.
मुलगी देशील काय मला विचार. मग मग तो बायकोला विचारील.
आणि पोरगा झाला तर
मग स्वप्नाली दे.
ते आता तुला विचारतील बघ.
होय का नाही तर सांग.
या लवकर या.
वाटीत वाटी, वाटीमध्ये आहे जिरा, स्वप्नाली माझ्या हृदयातला हिरा.
हा हा जिरा सोडा.
आधी केली मैत्री, नंतर झाले प्रेम.
हा, नाव पाठ करून ठेवलं नाही.
प्रेम करता करता आज झालं लग्न. लग्न करायला घेतले खूप कष्ट. अजयरावांचं नाव घेते सर्वांसमोर स्पष्ट.
हा वा मस्त.
आता
ये
उजव्या पायाने दे.
एक मिनिट हा. शबास, छान. ये, स्वागत आहे तुमचं आमच्या घरी. तर मंडळी, लग्नाची वरात वगैरे घरी आले, नवरीचं गृहप्रवेश पण झाला आहे आणि संपूर्ण सगळ्या विधी अगदी आनंदामध्ये पार पडलेत. तर आजचा हा संपूर्ण लग्नाचा व्हिडिओ म्हणजे म्हणजे अगदी आम्ही राजापूरला गेलो होतो गोवळगावात. तर जेवढं जास्तीत जास्त जे काही दाखवता येतील कोकणातल्या सगळ्या परंपरा, होणाऱ्या लग्न, तर ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला लग्नाचा कसा वाटला हे आपण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मोरया, काय सांगतोयस? चॅनलला काय करा?
सबस्क्राईब.
मोरया सांगतोय चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतोय. गुड नाईट, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
Bye bye.